महत्वाचे आहे. पन्नास टक्के नुकसान हे तुडतुडे आणि भुरी करतात. मग करपा आणि इतर किडींचा एवढा समावेश नसतो, पण हे दोन सगळ्यात जास्त आहे. तुडतुड्याचा प्रादुर्भाव जवळ ते जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान करतो आणि या किडीच्या शरीरातून जो चिकट पदार्थ स्त्रवतो त्यामुळे काळी बुरशी वाढते आणि आपल्या मोहराचं मोठं संरक्षण होतं. भुरी हा मुख्यतः आंब्याच्या मोहरावर येणारा बुरशीजन्य रोग असून अशा वातावरणात तो शंभर टक्के येतो आणि म्हणून असं वातावरण मोहर यायच्या अगोदर सुद्धा तुम्ही साध्या गंधकाच्या भुकटीची फवारणी केली तरी सुद्धा आपल्याला ह्या भुरीचं संरक्षण करता येते किंवा आपल्या मोहराचं संरक्षण भुरीपासून करता येते. म्हणून आता सुद्धा आपण वेळ गेलेली नाही, जरूर एखाद्या गंधकयुक्त बुरशीनाशकाची फवारणी आपण जरूर करावी, जेणेकरून आपला हा पुढे येणारा संभाव्य धोका आपल्याला टाळता येतो. करपा हा बुरशीजन्य रोग असून आंबा पिकाच्या सर्व अवस्थेमध्ये हा दिसून येतो. तुडतुडे आणि भुरी ह्या करपा रोगांच्या नियंत्रणासाठी वेळेत कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा जर वापर केला तर नक्कीच आपल्याला याच्यापासून संरक्षण करता येतं. हे दोन नियंत्रण केले की हा तिसरा नियंत्रित होतो. म्हणून आपल्याला पहिले दोन म्हणजे तुडतुडे आणि भुरी यांचा प्रादुर्भाव कमी करणं आणि पुढे येणारा करपा कमी करणं अतिशय महत्वाचं आहे. मग पहिली फवारणी कधी करायची? ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात डायमिथोएट तीस टक्के, दहा टक्के हेक्झॅकोनॅझॉल हेक्झॅकोनॅझॉल सात मिली किंवा कार्बेन्डाझिम दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात जर फवारणी केली तर आपल्याला पुढे येणारे धोके टाळता येतात. मोहरासाठी डोळे फुगतात आणि फांद्या आणि शेंड्यावर ॲसिटामिप्राइड वीस टक्के म्हणजे वीस ग्रॅम अधिक हेक्झॅकोनॅझॉल पाच मिली किंवा ट्रायडिफॉन पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात आणि तिसरी आणि चौथी फवारणी बारा ते पंधरा दिवसाच्या अंतरानं आपण जर ऑक्टोबर पासून ही सुरू केली तर नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत आपण सतत जर फवारण्या आठ ते दहा दिवसाला दहा बारा दिवसाला करत राहिला तर ह्या आलटून पालटून फवारण्या केल्या तर नक्कीच आपल्याला या दोन बाबतीत.